काही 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 अशा इच्छा पण अं, होत्या अं, ज्या अजूनपर्यंत म्हणजे झाल्या ना. बघा तुम्ही पण आम- आता तुमचे पण सगळं सर्वांची मैत्री संबंध आहेत, चांगला स्वभाव आहे. येणाऱ्या कालामध्ये म्हणजे आपल्याला कधी पहिल्यामध्ये पण पला पलताना बघायला भेटेल का?
बघा, मी मागच्या वेळेला राहुल शेठची बाईट बघितली होती. अतिशय सुंदर त्यांनी वक्तव्य केलं होतं. अति मी कधी वैयक्तिक भुंगाचा मालक म्हणून कुठं कधीच Mathur हा माझा पण आवडता बैल आहे. सोन्याला जेवढा प्रेम करतो तेवढा मथुरला पण करतो, पण मी कधीच कुठल्या नंदीला वाईट बोलत नाही. तो महादेवाचा नंदी आहे.
बरोबर.
आणि मी तुम्हाला सांगतो, जयेश शेठचा सोन्या आणि Mathur हा एकमेव मिलिंद पाटील आहे. ही एकत्र पळवण्याची जिम्मेदारी मिलिंद पाटील घेईल. तो म्हणजे मी जन्मोजन्मी त्याचे कधीच आयुष्यभर मी उपकार विसरणार नाही माझ्या भुंगाचे.
मिलिंद दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, दादा आजच्या शर्यतीबद्दल सांगा ना, कसं काय म्हणजे आज नियोजन केलं तुम्ही?
बघा, सर्वप्रथम आयोजकांचं मी मनापासून धन्यवाद करायला. सुंदर असं आयोजन आजचा होता. अं, आमचा दोन दिवसापासून जसा ओल्याचं मैदान झाला तिथून आमचं चाललं होतं नियोजनाचं. आज खरं तर गाडी पळवायचं असं ठरलं नव्हतं, पण अं, आमचे भुंगा फॅन्स आणि आम्हाला मानणारा जो वर्ग आहे त्यांची इच्छा होती. परत इथली कमिटी घरी आमंत्रण पत्रिका घेऊन आली म्हणून आम्ही पळवायचा डिसिजन घेतला होता. आणि आल्यानंतर प्रेक्षकांच्या मनातली जी गाडी होती ती अ, झाली आणि तीच अ, गाडी प्रेक्षकांना पळताना बघित बघायला भेटली. सुंदर अशी गाडी झाली, मैत्रीपूर्ण शर्यत झाली आणि अ, दोन्ही गाड्या ज्या पळाल्या अतिशय सुंदर पळाल्या. आदनान तलोजाचा आदनान पटेल यांचा अ, विमान आणि राहुलभाई पाटील यांचा Mathur आणि इकडे अ, माझा आमचा सावकार रूपचा भुंगा आणि सोबत प्रदीप भाऊ गीते, नितीन आबा शेवाळे यांचा अ, पाखऱ्या.
हम्म.
सुंदर असे चारी बैलं होती आणि सुंदर अशी गाडी पळाली आणि अ, विजय प्राप्त ठरली भुंगा आणि पाखऱ्या.
अं, दादा खरं तर म्हणजे असं वाटलं नव्हतं की ही शर्यत जमली, कारण का अगोदर जेव्हा नाव होतं तेव्हा असं समजलं की दुसरी शर्यत जमलेली.
बघा, बैलगाडी क्षेत्रात आणि राजकारणात एक तरी प्यादा ठेवायला लागतो, तसा एक प्यादा मी ठेवलेला होता आणि मला माहीत होतं का आपण आज सक्सेस ठरणार आणि तसंच झालं. जेव्हा माझ्यावरती गाडी फिरली, मी नाव दिलं, मला माहिती आहे दोन गोंड्याचं नाव दिल्यावरती लोकांना असं वाटेल का ही भुंगा आणि पाखरेच आहे आणि तीच गाडी जोड झाल्यानंतर कोण ना कोणतरी मोठा गाडा मालक नाव देणार, मला खात्री होती. मी तसंच दोन पोरं आमची बसून ठेवली होती आणि त्या गाडीवरती नाव फिरवल्या फिरवल्या मी यवतमाळ मा माळवरून एक मल्हार करून नावाचा नामचीन बैल आहे, त्याची मागणी खूप आहे. मी त्याची खरेदी चाळीस लाख रुपयाला खरेदी ठरवली आणि इकडे दोन फेरे फक्त पळून घ्यायची त्यांना मी अ, बात केली होती. आणि तसं आपले अ, उपाध्यक्ष आवी शेठ पाटील, आवी आवी शेठ पवार आणि आपले पप्पू शेठ पाटील या दोघांना मी कळून ठेवलं होतं, कारण क- संघटनेला उद्या परत मी आल्यानंतर कोणी ऑब्जेक्शन घ्यायला नको म्हणून पहिलाच पूर्वीच कल्पना देऊन ठेवली होती. आणि मला माहीत होतं एकवीस हजारवाले चान्स घ्यायला येतात आणि शंभर टक्के तसंच झालं.
हम्म.
आणि गाडी फिरली, आणि मी ती गाडी काढली, लगेच इकडे <clears throat> नामचीन बैलांचं नाव पडलं, मी लगेच फिरवायला लावली आणि सुंदर अशा गाड्या पळाल्या. तो एक माझा प्लॅन होता, त्या प्लॅनमध्ये मी सक्सेस ठरलो आज.
दादा, आज कुठं ना कुठं तरी भुंगा पण म्हणजे मस्त पळाला, याच्या अगोदर पण पळालेली, पण त्या दिवशी डावीला कुठेतरी आपल्याला कमी वाटलं. म्हणजे आज पण प्रेक्षकांच्या मनात होती का नक्की बघा दोन्ही जिद्दीची बैल आहेत, दोन्ही मालकांसाठी खूप सारी खूप पळणारी बैल आहेत.
माझा माझा भुंगा माझ्यासाठी आज देवाच्या बरोबर ठरला आहे, महादेवाचा नंदी आहे. आज माझ्या कुटुंबाचा एक सदस्य आहे आणि माझ्या बाबांचा आशीर्वाद, माझ्या पाटील कुटुंबाचा आशीर्वाद, माझ्या सर्व मित्रमंडळींचा आशीर्वाद, भुंगावरती असंख्य जे प्रेम करणारे त्यांचा आशीर्वाद आणि त्यांचं प्रेम, आणि मी ज्यांना अनाथ नाव ठेवलं आहे त्या अनाथांचं प्रेम माझा भुंगा आज त्यांनी सक्सेस करून दिला आणि त्यांना उत्तर माझ्या भुंगाने दिलं आहे आणि आज ठरवून दाखवला का बिंजोडचा बादशाह कोण आहे.
नक्कीच दादा, आज बघा भुंगा खूप म्हणजे स्पीड पण चांगला लागला आणि याच्या अगोदर पण ही गाडी पळत होती, पण कुठेतरी प्रेक्षकांना वाटत होतं की म्हणजे बघा ड्रायव्हर विठ्ठल नाना नव्हते आणि हे नव्हतं तर गाडी कुठेतरी म्हणजे होणार नाही.
बघा, विठ्ठल नानांचा फोन आला, विठ्ठल नाना बोलले काय टेन्शन घेऊ नका, तुम्ही जो डिसिजन घ्या घ्याल तो योग्यच असेल.
पण
आणि नानांचे सर्व कुटुंबाचा आशीर्वाद, नानांचे सर्व जी सहकार्याचा आशीर्वाद आणि नानांचा वारंवार फोन चालू होता. माझा भाऊ जयेश शेठ पाटील कंटिन्यू कॉलवरती होते, मला वारंवार विचारत होते, शेठ गाडी खाली गेली का, गाडी कुठली बैलं निघालेत, काय बोलले. त्या माझ्या भावाला माहीत पण नव्हतं कोणाबरोबर गाडी जमली, कारण की ज्या वेळेला गाडी जमली होती त्यावेळेला अदनान आमचा मित्रच आहे, त्याच्याबरोबर आमची गाडी जमली होती. पण अदनानच्या बैलाला कुठला बैल निघाला होता जयेश शेठला आमच्या माहीत नव्हता. पण माझ्या भावाला मी मनापासून धन्यवाद करेन, कारण की माझ्या बैलाचा मालक तोही आहे आणि जेवढा माझा अधिकार आहे तेवढा माझ्या जयेश शेठचा पण अधिकार आहे. आज जेवढा आनंद मला आहे तेवढाच माझ्या भावाला जयेश शेठला आणि सोनारपाडच्या त्यांच्या भावांना झाला असेल.
दादा, भुंगाला कुठं ना कुठेतरी दुखापत झाली आज याच्यानंतर, मग बघा ही शर्यत तर म्हणजे शर्यती तर होत राहील, पण कुठेतरी आपल्या पण नंदीची काळजी घेणं कुठेतरी म्हणजे बघा कसं वाटलं, म्हणजे विजयचा तर गुलाल होता पण तुमच्या चेहऱ्यावरती कुठेतरी म्हणजे असा थकवा किंवा अशी या गोष्टी कुठेतरी जाणवल्या मला.
बघा, आज एवढा ऊ-, ऊन कडकडीचा पक पडला होता आणि त्या उन्हामध्ये शर्ती होतात. आपण ह्या चोवीस तास हे ए सीमध्ये राहतो आणि त्याचा त्रास उन्हामध्ये आपल्याला भरपूर होतो. आणि मुका जनावर आहे, मी वारंवार सांगत असतो का काळोख पडल्यावरती गाड्या हाकलू नका. सुट्टीवरती जेव्हा सुटून बैल सूत तोडतो त्याच्यासमोर तुम्ही टेम्पो लावू नका. आज बघा माझ्या बैलाचा अपघात झाला, यापूर्वी माझ्या गाडीचाही अपघात झाला होता, माझ्या गाडीलाही ठोकर लागली होती, काळोखात गाडी तुटे. पण मी आता तुम्हाला हात जोडून विनंती करतो, माझ्या भुंगाला आज दुखापत झाली. बघा, जेवढा माझ्या भुंगावरती प्रेम आहे तेवढा तुमच्या नंदींवरती पण प्रेम आहे आणि शंभर टक्के तुम्ही याचा विचार कराल आणि पुढच्या वेळेला सुट्टीच्या पुढे कुठला वाहन किंवा असं कुठल्या गाड्या तुम्ही लावणार नाही याची तुम्ही काळजी घ्या आणि दक्षता घ्या.
हम्म बरोबर आहे दादा, आज नियोजन तर चांगलं होतं अड्ड्याचं, पण कुठेतरी टेम्पो लावले हे लावले त्याच्यामुळे कुठेतरी फटका लागला. दादा, प्रेक्षकांची इच्छा सगळी पूर्ण करता, आज प्रेक्षकांची पण इच्छा होती की Mathur वर्सेस Bhunga व्हावा, ही इच्छा पण पूर्ण केली, पण काही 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 अशा इच्छा पण होत्या ज्या अजूनपर्यंत म्हणजे झाल्या ना बघा तुम्ही पण आम- आता तुमचे पण सगळं सर्वांची मैत्री संबंध आहेत, चांगला स्वभाव आहे. येणाऱ्या कालामध्ये म्हणजे आपल्याला कधी पहिल्यामध्ये पण पला पलताना बघायला भेटेल का?
शंभर टक्के. मी स्वतःच एक माझा भुंगा व्यवस्थित राहुल शेठला, माझा मित्रासारखा आहे, राहुल शेठला मी स्वतः फोन करेल. राहुल शेठ झाला, शुभम झाला, हे आपले मैत्रीचे संबंध होते, काही कारणास्तव आपले वादाचे संबंध झाले, पण हा वाद कुठेतरी आपण मिटला पाहिजे. मला आज आनंद झाला, मी आनंद व्यक्त केला आहे. ज्या वेळेला मी हारत होतो त्यावेळेला पण तुम्ही आनंद व्यक्त केला होता, मला त्याचं दुःख नव्हतं. आज मी आनंद व्यक्त केला, माझ्या भुंगाने ते आनंद व्यक्त करायचा मला क्षण दिलाय. हा क्षणासाठी मी खूप कष्ट केलेत आणि प्रत्येक गाडा मालक हा कष्ट करतो, कारण की मैत्रीपूर्ण गाड्या झाल्या पाहिजेत आणि नामचीन गाड्यांबरोबर लढत झाली पाहिजेत.
बरोबर आहे,
आपल्या बैलात काय धमक आहे तेव्हा आपल्याला समजते आणि आपल्या कष्टाला यश येतो त्यावेळेला.
बरोबर.
तसं माझ्या कष्टाला मला यश आलं आणि माझ्यासोबत सगळी सहकार्य असतात त्यांना आज यश मिळालं. तर याच्यामध्ये काय वाईट मानण्याची कुठली गोष्ट नाही आहे. आपली लढतही होईल परत तुम्हाला जर पाहिजे असेल तर, आणि आपण एकत्र राहुल शेठला मी स्वतः फोन करेल. बघा माझा चांगला मित्र आहे, राहुल शेठला मी फोनही करेल. परत Mathur आणि भुंगा ही त्यांची इच्छा असले शंभर टक्के राहुल शेटनी किंवा शुभमनी दोघांपैकी कोणाचाही, माझ्या मोठ्या बंधूला सुरेंद्र पाटील, माझा आकिब शेठ पटेल, आमचा समीर शेठ मगर झाला, आमच्या कुठल्याही मित्राला फोन केला तरी आम्ही भुंगा आणि Mathur ही गाडी मी स्वतःहून मालक म्हणून पळवण्याचा प्रयत्न करेल.
दादा तुमच्या या बोलण्यातून कुठेतरी ना कुठेतरी बघा मैत्रीचे पण संबंध निर्माण होतात. आज अं, आपल्याला कमेंट सेक्शन मध्ये पण कुठेतरी हेट बघायला भेटत होती. मित्रांनो बघा अशा प्रकारे आपण कुठेतरी शर्ती केल्या पाहिजे. काय काय बोलता दादा?
बघा मी मागच्या वेळेला राहुल शेठची बाईट बघितली होती, अतिशय सुंदर त्यांनी वक्तव्य केलं होतं, अतिशय सुंदर बोलले होते. दोन चार गोष्टी होत्या त्या मनाला लागणाऱ्या गोष्टी होत्या. बघा प्रत्येक गाडा मालकाने ज्या गोष्टी झाल्यात त्या कुठेतरी आपण विसरून नवीन सुरुवात केल्या पाहिजेत. आज अभि शेठ झाले, पप्पू शेठ झाले, म्हणजे आपल्या नाम आकाश शेठ झाले आणि आपल्या भंगारपाड्याची जी आपली सगळी मंडळी आहेत, आपला ठाणा, रायगड, पालघर हे भाऊभाऊ आहेत. आपण एकत्र मिळून प्रत्येक गोष्ट आपण लढतही खेळल्या पाहिजेत, मैत्रीपूर्ण खेळल्या पाहिजेत आणि विरोधातही खेळलो आणि एकत्रही पळवलं पाहिजेत. का होतं त्याच्यामध्ये संबंध जुळतात.
बरोबर
आपण एकत्र असलो का जे कमेंट सेक्शनमध्ये जे मजा घेतात आणि आपल्यामध्ये वाद निर्माण करतात ते कुठेतरी कमी होतील आणि त्यांची त्यांना जागा कळेल.
बरोबर, म्हणजे कुठे ना कुठेतरी त्यांच्या मुलं पण आपण लांब होत चाललोय चाललेलो, पण कुठेतरी आपण जवळ येत पाहिजे.
शंभर टक्के. बघा मी मी कधी वैयक्तिक भुंगाचा मालक म्हणून कुठं कधीच Mathur हा माझा पण आवडता बैल आहे. सोन्याला जेवढा प्रेम करतो तेवढा मथुरला पण करतो, पण मी कधीच कुठल्या नंदीला वाईट बोलत नाही. तो महादेवाचा नंदी आहे.
बरोबर
तसा राहुल शेट्टी कुठल्या नंदीला वाईट बोलत नाही, तो त्याच्यासाठीही महादेवाचा नंदी माझा भुंगा आहे. पण हे जे भांडणं लावणारे जे फेक I D आहेत, लावारी ज्यांना नाव दिलं, यांच्यामुळे तो वाद निर्माण होतो.
बरोबर.
तो कुठेतरी आपण एकत्र आल्यानंतर, आणि मी तुम्हाला सांगतो जयेश शेठचा सोन्या आणि Mathur हा एकमेव मिलिंद पाटील आहे, ही एकत्र पळवण्याची जिम्मेदारी मिलिंद पाटील घेईल.
वा, एक नंबर दादा बोललं.
हम्म.
दादा जास्त वेळ नाही घेणार आहे. आज बघा चांगला दिवस खर खरं तर ज्यां ज्यांच्यामुळे आज आपल्या देवारात देव आहेत असे अखंड हिंदुस्थानाचे आराध्य देव श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून आज कुठे ना कुठे तरी तुमच्या अंगावरती येऊन गुलाल घेतलाय.
बघा, या मी मी माफ माफी मागतो सगळ्यांची, कारण की ह्या म्हणजे आनंदाच्या क्षणामध्ये माझ्या महाराजांना मी विसरलो. सर्वप्रथम महाराजांना मी वंदन करतो, या भूमीला मी नतमस्तक होऊन महाराजांच्या चरणी अर्पण होतो. आज सर्वांना शिवजयंतीच्या माझ्याकडून आणि माझ्या भुंगा फॅन्स आणि माझ्या पाटील कुटुंबाकडून, माझ्या मित्र मित्र मंडळीकडून खूप खूप शुभेच्छा करतो, व्यक्त करतो.
दादा जास्त वेळ नाही घेणार, याच्यानंतर हे आपण बोलू. तुमचं खरोखर हे बोलणं ना अं, कुठेतरी आपल्या पण मनाला जातं, जी महाराजांच्या प्रती तुमची अं, श्रद्धा आहे किंवा महादेवाच्या प्रती जी श्रद्धा आहे ना ती तुमच्या आज बोलण्यातून दिसली. आणि खरं तर अभिनंदन करेन. ह्या मैत्रीपूर्ण शर्यती कुठेतरी होतच राहतील, पण जे मैत्रीचं प्रतीक दाखवलं ना ते खरोखर म्हणजे अं, लोकांना पण असं वाटत असेल का मिलिंद शेठ कुठे ना कुठेतरी बोलतो पण मनातून तसं नाही, पण आज नक्कीच तुमच्या बोलण्यावरून पण समजतंय. आणि आज अं, कुठेतरी गुलाल झाल्याच्या नंतर म्हणजे आपल्याला तो जल्लोष बघायला नाही भेटला जसा म्हणजे लोक एक्सपेक्ट करत होती.
थोडा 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 तरी मी करेलच, कारण की मी ज्या क्षणाची वाट बघत होतो, प्रत्येक गाडा मालक थोडा तरी करणारच.
बरोबर आहे. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तो मन माझ्या मनात होता, तो मी व्यक्त केला. मी कोणाला वाईट नाही बोललो, मी माझा आनंद व्यक्त केला, पाच मिनटं आनंद व्यक्त केला आणि माझा गुलाल माझ्या भुंगाने मला ज्या ज्याची मी वाट बघत होतो तो मला सिद्ध करून दिला. अजून याच्या पट आनंद काय आहे माझ्यासाठी?
नक्कीच दादा, आजचा गुलालाचं महत्व किती आहे तुम्हाला?
महत्त्व म्हणजे मी जन्मोजन्मी त्याचे कधीच आयुष्यभर मी उपकार विसरणार नाही माझ्या भुंगाचे.
नक्कीच दादा, अं, खूप साऱ्या शुभेच्छा असतील येणाऱ्या कालामध्ये भुंगा असाच नाव करू द्या.
धन्यवाद, धन्यवाद. माझा विठ्ठल नाना झाले माझे, परत आमचे किसन शेठ मोराल झाले, त्यांची पूर्ण मायणीची टीम झाली, परत आपले के तानाजी काका झांबरे झाले, परत आपले मालशिरसचे वाघमारे आमचे नाना वाघमोडे झाले, त्यांचे सुख मनापासून मी धन्यवाद करतो की त्यांची साथ माझ्या मागे नेहमी असते. अशी तुमचे आशीर्वाद, तुमची साथ माझ्या पाठीमागे राहू द्या.
नक्कीच दादा, एक अनएक्सपेक्टेड मुलाखत होती आणि म, एवढं चांगलं बोललो, मला पण खूप चांगलं वाटतंय की येणाऱ्या कालामध्ये आपला अं, सोन्या Mathur एकत्र पळेल, भुंगा Mathur एकत्र पळेल आणि प्रत्येक नंदीला महादेवाचा नंदी बोलतात, त्याबद्दल पण तुमचं खूप सारं अं, मनापासून आभार व्यक्त करेन.
शंभर टक्के, शंभर टक्के,
एक चांगला गुलाल झाला त्यासाठी शुभेच्छा. धन्यवाद दादा.
शंभर धन्यवाद.